थंडीच्या दिवसांमध्ये काहीतरी गरमागरम खायला सगळ्यांनाच फार आवडते, पण रोज रोज नाश्त्यासाठी काय करावे? तर आज आपण मटरपासून गरमागरम झटपटीत कुरकुरीत होणारा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. सध्या हिवाळ्यात बाजारात मस्त ताजे ताजे मटर आलेले आहेत आणि आपण मटरपासून कुरकुरीत, कमी तेलकट, अगदी वेगळ्या पद्धतीने हे मटर वडे कसे करायचे ते बघणार आहोत. तुम्ही सुद्धा हे वडे नक्की करून बघा. बनवायला खूप सोपे, झटपट बनतात आणि खाण्यासाठी तर खूपच टेस्टी असे चवीला लागतात. recipe नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे. मी काही टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ती अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. आता सुरुवातीला इथं मी ताजा मस्त फ्रेश असा मटर घेतलेला आहे. तर इथं मी एक वाटी एवढा मटर घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तुम्ही इथं फ्रोझन मटरही घेतला तरी चालेल. आता हा मटर आपल्याला छान वाफवून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण पातेल्यामध्ये पाणी घेणार आहोत. तर इथं मी एका पातेल्यात साधारण दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे मटर स्वच्छ धुवून ते टाकून घेतलेले आहे. आणि आता मध्यम आचेवर हे मटर व्यवस्थित वाफवून घ्यायचे. जोपर्यंत ते शिजत नाही तोपर्यंत व्यवस्थित त्यांना असं उकळून घ्यायचे. तर आता इथं बघू शकता एक पाच ते सात मिनिटांमध्ये हे व्यवस्थित शिजले जातात. तर मी तुम्हाला आता दाखवते. आणि मटरचा जो रंग आहे तोही थोडासा चेंज झालेला आहे. तर असं बोटाने दाबून बघायचं, तर बघा असं दाबलं जातं म्हणजे आपले मटर व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि त्यांना एका चाळणीमध्ये गाळून घेणार आहे. आणि आता इथं मी बघा हे मटर व्यवस्थित निथळून घेतले आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेले. आता हे थोडेसे गरम असतानाच त्यांना असं थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं असा ग्लास घेऊ शकता किंवा एखादी वाटी घेऊ शकता किंवा आपलं जे पावभाजी मॅशर असतं त्याने सुद्धा तुम्ही हे मटार व्यवस्थित असे मॅश करू शकता. अगदी दोन ते तीन मिनिटातच हे मटार आहे ते व्यवस्थित मॅश होऊन जातात. तर बघा इथं मी ग्लासच्या साहाय्यानेच हे व्यवस्थित मॅश करून घेतलेले आहे आणि एकदम पटकन हे मॅश होऊन जातात. आता मी एका बाउलमध्ये त्यांना काढून घेते. तर इथं बघा मी एका बाउलमध्ये हे काढून घेतलेले आहेत आणि राहिलेले आता आपल्याला साहित्य त्यामध्ये टाकून घ्यायचे. तर इथं मी मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता, तो टाकून घेतलेला आहे. नंतर लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक थोडंसं बारीक कुटून घेतलं आणि ते एक चमचा टाकून घेतलेला आहे. नंतर अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा ओवा घेतलेले आहेत. नंतर अर्धा चमचा थोड्याशा बारीक कुटून घेतलेल्या शोपा घ्यायच्या आहेत. नंतर इथं साबूत धने मी थोडेसे बारीक कुटून घेतलेले होते, ते अर्धा चमचा घेतलेले आहेत. नंतर एक चमचा धना पावडर घेतलेली आहे. तुम्ही इथं जे आपण अख्खे धने घेतलेले आहेत ते स्किप केले तरी चालेल. नंतर इथं थोडासा हिंग घेतलेला आहे. हिंगामुळे वड्यांना फार छान चव येते. नंतर एक चमचा मीठ घेतलेलं आहे. नंतर एक चमचा तीळ घेतलेले आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता इथं मी अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठही घेऊ शकता. वडा मस्त कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाचं पीठही घेऊ शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही इथं बेसन पीठऐवजी मुगाच्या डाळीचं पीठही घेऊ शकता. अगोदर मी आता हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. नंतर आता हाताने व्यवस्थित आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ मळत असताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, तर यामध्ये आपल्याला जेवढं पीठ मावेल तेवढंच पीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी एक वाटी मटार घेतलेले होते, तर यामध्ये मला बरोबर अर्धा कप पीठ लागलेलं आहे. तर इथं पिठाचं थोडंफार प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर इथं बघू शकता पीठ आपलं व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. तर या पद्धतीचंच आपल्याला पीठ हवं. जास्तही आपल्याला पातळ किंवा जास्तही कोरडं पीठ आपल्याला भिजवायचं नाही. आता आपण याचे वडे तयार करून घेणार आहोत. तर मी असं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे हातांना आणि नंतर असं छोटासा गोळा घ्यायचा, लिंबाचा आकारा एवढा गोळा घ्यायचा. नंतर त्याला असं थोडंसं हातावर घेऊन थापून घ्यायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित त्याच्या आजूबाजूच्या कडा व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि जेवढं बारीक करता येईल तेवढा बारीक करून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने मी राहिलेले वडेही करून घेणार आहे. तर मी अजून परत तुम्हाला एक दोन वडा करून दाखवते. तर असं थोडासा गोळा घ्यायचा हातावर, थोडंसं तेल लावायचं आणि असं बोटांवरच ते थापून घ्यायचं आहे. या पद्धतीने असे वडे तयार करून घ्यायचे. तुम्ही याची भजीसुद्धा करू शकता. आता इथं बघा मी हे दोन ते तीन वडे तयार करून घेतलेले आहेत. वडे बनवताना थोडे चपटेच बनवा, कारण जेव्हा आपण वडे तळतो तेव्हा ते तळत असताना आतपर्यंत तेल जातं आणि व्यवस्थित आपले वडे तळले जातात. तर आता बघू शकता या पद्धतीनेच मी हे वडे तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण त्यांना तळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करत असताना व्यवस्थित कडक गरम करून घ्यायचं आणि नंतरच हे वडे एक एक करत सोडून घ्यायचे. जेवढे तेलामध्ये मावतील तेवढे वडे तळायचे. साधारण तीन ते चार वडे मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तुम्ही हे वडे डीप फ्राय करू शकता किंवा थोडेसे तेलामध्ये शालो फ्राय करू शकतात. मोठ्या आचेवर हे मस्त तेल गरम करून घ्यायचं आणि तीन ते चार वडे आपण सोडून घ्यायचे आणि मग नंतर मध्यम आचेवर व्यवस्थित ते कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. वडे लवकर तळण्यासाठी वडे थोडेसे चपटेच घडा, म्हणजे व्यवस्थित वडे तळले जातात. तर इथं बघू शकता आपले हे वडे किती छान गोल्डन कलरवर तळले गेलेले आहेत, मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आता मी दुसरी बॅचही यामध्ये टाकून घेते. तेल अगोदर व्यवस्थित कडक गरम करून घ्यायचं, नंतर वडे सोडल्यानंतर गॅसची फ्लेम लो ते मीडियम करून घ्यायची आणि वडे तरंगायला लागले की असे मस्त आतपर्यंत हे वडे छान तळले जातात. मग त्यांना असे उलट पलट करत राहायचं आणि नंतर त्यांचा रंग चेंज झाल्यानंतर त्यांना काढून घ्यायचं. आता इथं बघू शकता आपले वडे छान तळले जात आहेत. तुम्ही यामध्ये रवा टाकून याचे आप्पेसुद्धा करू शकतात किंवा तुम्ही याचे थालीपीठही थापून तव्यावर भाजून घेऊ शकता. तर आता इथं बघू शकता आपले वडे तळून झालेले आहेत आणि किती छान दिसत आहे आणि कलर किती छान आलेला आहे. तर मी आता एका प्लेटमध्ये यांना सर्व करून घेणार आहे. तुम्ही हे सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता यासोबत तुम्ही शेंगदाण्याची हिरवी चटणी किंवा पुदिन्याची हिरवी चटणी सर्व करू शकता. मी टोमॅटो केचपसोबत हे सर्व करून घेते. तर बघा किती छान मस्त कुरकुरीत झटपट नेहमीपेक्षा वेगळा असा मटारचा वडा तयार झालेला आहे.
तर तुम्ही सुद्धा एक वेळा नक्की ट्राय करून बघा. तर इथं बघू शकता आपला हा वडा अजिबात तेलकट वगैरे नाही आहे आणि एकदम मस्त एकदम सॉफ्ट असा वडा तयार झालेला आहे आणि मस्त असा आतपर्यंत शिजलेला आहे, अजिबात कच्चा राहिलेला नाही. तर असे हे वडे तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. मुलांच्या टिफिनमध्ये किंवा नाश्त्यासाठी किंवा तुम्ही प्रवासातही
हे वडे तयार करून घेऊन जाऊ शकता.
तर असा टोमॅटो केचप सोबत तुम्ही हे मुलांना देऊ शकता, त्यांना फारच आवडेल.
किंवा दोन पाहुणे घरी आल्यानंतर त्यांना चहासोबत तुम्ही हा झटपट नाश्ता त्यांना खायला देऊ शकता. तर तुम्हाला ही recipe माझी कशी वाटली ते मला कमेंट करून प्लीज नक्की सांगा. आणि हो, तुम्ही जर असे वडे करत असाल तर तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.